जितेंद्र आव्हाडांकडून चुकून बाबासाहेबांचा अपमान झालाय. छगन भुजबळांकडून जितेंद्र आव्हाडांची पाठराखण, तर भुजबळांची भूमिका दुर्दैवी, प्रवीण दरेकरांचा हल्लाबोल. पुणे कार अपघात ब्लड रिपोर्ट फेरफार प्रकरणी डॉक्टर अजय तावरे, श्रीहरी हळनोर आणि घटकांबळेला सहा दिवसांची पोलीस कोठडी. पाच जूनपर्यंत तिघांचीही पोलीस कोठडीत रवानगी. पुण्यातील अल्पवयीन आरोपीचे फेरफार केलेले ब्लड सॅम्पल्स आईचेच, डॉक्टर श्रीहरी हळनोरने घेतले होते ब्लड सॅम्पल्स. Congress नेते विजय वडेट्टीवार आणि नाना पटोलेंचा मराठवाड्यात दुष्काळ पाहणी दौरा, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे जयंत पाटील आणि अनिल देशमुख विदर्भातील दुष्काळी भागाचा दौरा करणार. अखेर मान्सूनचं केरळमध्ये आगमन. दोन दिवस आधीच मोसमी पाऊस केरळमध्ये. पूर्व आणि पूर्व भारत आणि केरळमध्ये बरसल्या सरी. लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्याच्या प्रचार तोफा थंडावल्या. एक जूनला मतदान, तर भाजपासह विरोधकांचा जोरदार प्रचार. मोदींसह दिग्गजांच्या प्रतिष्ठापनाला. उद्यापासून ठाणे स्थानकात बासष्ट तासांचा मेगा ब्लॉक, तर एक ते दोन जूनपर्यंत सीएसएमटी स्थानकात छत्तीस तासांचा ब्लॉक. तीन दिवसात मध्य रेल्वेवरील नऊशे तीस लोकल फेऱ्या रद्द होणार. दोन जूनपासून विठ्ठलाचं चरणदर्शन सुरू होणार. मागच्या तीन महिन्यांपासून बंद असलेला गाभाराही खुला होणार.